Chikhaldara तालुक्यातील अनेक भागांमध्ये सोमवारच्या रात्रीपासून मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मेळघाटातील गहू कापणीला आला आहे, तसेच हरभरा सुद्धा कापणी सुरू आहे आणि अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून गहू पावसामुळे व जोराच्या हवेमुळे पूर्णतः खाली झोपला असून त्यामुळे गव्हाच्या एव्हरेजवर मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात सुद्धा घट होणार आहे. तसेच हरभराच्या उत्पादनात सुद्धा घट होणार असल्याने मेळघाटातील शेतकरी चिंतेत असून पुन्हा मेळघाटातील शेतकऱ्यांवर नैसर्गिक संकटाने मोठे नुकसान केले आहे. तरी शासनाने या भागातील शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. Chikhaldara तालुक्यातील चुरणी, काटकुंभ, मोथा, टेंभुसोंडा, जामली, चिंचखेडा, हतरू अशा अनेक भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. सोमवारी रात्रीपासून सुरू झालेल्या अवकाळी पावसामुळे गहू, हरभरा यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी शासनाने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी चुरणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे आणि हातात आलेले पीक हातून निघून गेले आणि शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांना एक ना एक समस्यांचा सामना करावा लागत आहे. नरेंद्र टाले शेतकरी चुरणी. निसर्गावर निर्भर असलेला शेतकरी पुन्हा एकदा निसर्गाच्या लहरीपणामुळे वैतागला आहे. तोंडावर आलेले रब्बी पिकावर अवकाळी पावसाने मोठा नुकसानीचा फटका बसला आहे. याची दखल घ्यावी व योग्य ती मदत अन्नदात्याला करावी अशी मार्मिक हाक शेतकऱ्यांकडून शासनाला केली जात आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.